नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सफला एकादशीला कोणत्या उपायांनी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा आपल्यावर नेहमी राहते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि आपले जीवन सुख समृद्धी आरोग्याने भरते, याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, प्रत्येक महिन्यात दोन्ही बाजूंच्या एकादशीला भगवान विष्णूला समर्पित एकादशीचे व्रत केले जाते. दर महिन्याला येणाऱ्या एकादशीचे महत्त्व वेगळे आहे. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील ekadashi तिथीला सफला ekadashi असे म्हणतात. हा दिवस भगवान विष्णूच्या उपासनेचा दिवस आहे. असे मानले जाते की एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीचे निद्रिस्त भाग्य, म्हणजे जे भाग्य झोपलेले आहे ते भाग्य जागृत होते. जीवनात धन, सुख आणि समृद्धी मिळते, आरोग्य मिळते, प्रत्येक कामात यश मिळते आणि आर्थिक प्रगतीही होते. सफला एकादशीचे व्रत केल्यास प्रलंबित कामे पूर्ण होतात. माणसाला जीवनातील अनेक प्रकारच्या अडचणींपासून मुक्ती मिळते आणि साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सफला ekadashi या नावाने हे व्रत केल्यास साधकाला सर्व कार्यात यश मिळते. ज्या लोकांना खूप कष्ट करूनही कोणत्याही कामात यश मिळत नाही अशा लोकांनी सफला एकादशीचे व्रत अवश्य करावे. तर आजच्या पूजेची पद्धत कशी आहे ते सांगतो. सर्वप्रथम सफला एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून जर असेल तर पिवळे वस्त्र परिधान करावे. नंतर मंदिर आपलं जे देवघर आहे ते स्वच्छ करावे आणि संपूर्ण घर शुद्ध करण्यासाठी गंगाजल किंवा गोमूत्र घरामध्ये शिंपडावे. एक स्टूल घ्या किंवा पाट घ्या आणि त्यावर पिवळे कापड पसरवा. यानंतर विधीनुसार भगवान विष्णूच्या मूर्तीची स्थापना करा किंवा देवघरातच आपण पूजा केली तरी चालते. आता तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा दिवा लावा आणि हळद कुंकुम तिलक लावून भगवान विष्णूची आरती करून फळे, मिठाई आणि तुळस अर्पण करावी. यानंतर प्रसादाचे वाटप करावे. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय या मंत्राचा जप अवश्य करावा. आपला आपल्या इच्छेसोबतच आपल्या चुकांची क्षमा त्यांच्याकडे मागावी. आपल्या काय इच्छा आहेत त्या इच्छा त्यांना सांगाव्यात. यामुळे भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर सदैव राहते. तर सफला एकादशीच्या दिवशी कुठले उपाय करावेत ते आता आपण पाहूया. वास्तुदोषांमुळे त्रास होत असेल तर सफला एकादशीच्या दिवशी घरात कलशाची स्थापना केल्याने शुभ फळ मिळते. समुद्रमंथनाच्या वेळी धन्वंतरी देव अमृत पात्रासह प्रकट झाले, त्यामुळे घरामध्ये कलश लावल्याने वास्तुदोष दूर होतात. त्यामुळे आर्थिक परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी सफला एकादशीच्या दिवशी घरात कलश स्थापना, मंदिरात कलश स्थापना किंवा आपल्या देवघरात आपण जे कलश स्थापन करतो त्याची स्थापना जरूर करावी.
शास्त्रानुसार भगवान विष्णूंना दक्षिणावर्ती शंख खूप प्रिय आहे. म्हणूनच दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक केल्यावर भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांवर आशीर्वाद देतात. असे म्हणतात, सफला एकादशीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख घरी नक्की असावा. आर्थिक अडचणीत असलेल्या लोकांनी सफला एकादशीच्या दिवशी घरी कासव जरूर आणावे. ते पितळी किंवा तांब्याचे किंवा चांदीचं जे ज्या धातूचं असेल ते धातूचं आपण कासव आणू शकतो. तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी सफला एकादशीच्या दिवशी चांदीचे, पितळीचे किंवा कुठल्याही धातूचे कासव जरूर आणावे. ते आपल्या देवघरात किंवा तिजोरीत स्थापन केल्या केल्याने व्यक्तीचे उत्पन्न आणि सौभाग्य वाढते. तसेच सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या फोटोसमोर नऊ तोंडी दिवा लावावा. कापसाऐवजी लाल कलावाची वात म्हणून वापर करावा. त्या ठिकाणी विष्णू सहस्रनामाचा पाठ जरूर करावा. याने सर्व प्रकारचे रोग, दोष किंवा घरगुती जे काही अडीअडचणी, त्रास असतील, संकट असतील ते दूर होण्यास मदत होते आणि दूर होतात. तसेच सफला एकादशीच्या दिवशी पितळेच्या भांड्यात दक्षिणावर्ती शंख ठेवून दुधाचा अभिषेक करावा. पूजा पूर्ण झाल्यावर लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहील आणि घरामध्ये वर्षभर आर्थिक प्रगती होत राहते. जर तुम्ही तुमच्या नोकरी किंवा व्यवसायाबाबत चिंतेत असाल आणि वारंवार तोट्याचा सामना करत असाल तर नऊ तोंडी दिवा विष्णू किंवा विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर लावावा किंवा आपल्या देवघरात लावावा. सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसमोर दिवा लाव लावा आणि तो जाळून विष्णू सहस्रनाम पाठ करा. म्हणजे दिवा लावून विष्णू सहस्रनाम पाठ करा. त्यामुळे प्रगतीचा मार्ग सुकर होतो. दिव्यामध्ये कापसाच्या वातीऐवजी कलाव्याची जे पिवळा आणि लाल धागा असतो, आपण जे हाताला गुंडाळतो त्या त्याला कलावा म्हणतात, त्या कलावाची वात वापरावी. सफला एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाला हळद मिसळून पाणी घालून त्याची पूजा करावी. असे मानले जाते की या उपायाने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. सफला एकादशीला भगवान विष्णूला तुळशीच्या पानांची माळ अर्पण करावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप अवश्य करावा. त्या दिवशी तुळस तोडू नये याची काळजी घ्यावी आणि जर तुळशीच्या पानांची माळ करायची असेल तर एक दिवस अगोदर ते पानं तोडायचे. या उपायाने दारिद्र्य दूर होते. सफला एकादशीला दक्षिणावर्ती शंख पितळेच्या भांड्यात ठेवावा आणि दुधाचा अभिषेक करून स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घराच्या मंदिरात ठेवावा. हे देवी लक्ष्मीला आकर्षित करते. सफला ekadashi व्रताच्या दिवशी भगवान विष्णूंना खीर अर्पण करावी. दुधाची खीर करा. यामुळे श्री हरी विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तसेच सफला एकादशीच्या दिवशी घरात तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ मानले जाते आणि त्याची रोज पूजा करावी. असे मानले जाते की हा उपाय केल्याने घरात सुख शांती कायम राहते. जर तुम्हाला नोकरीशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर सफला एकादशीच्या दिवशी उजव्या हातात पाणी आणि पिवळे फूल घेऊन प्रार्थना करावी. भगवान विष्णूला यावेळी तुम्हाला दिवा लावावा आणि नारायण कवच याचा पाठ करावा. हे उपाय अकरा दिवस सतत करावेत. असे केल्याने लवकरच नोकरी मिळण्याची शक्यता असते. सफला एकादशीच्या दिवशी भक्तीप्रमाणे गरिबांना दान अवश्य करावे. असे केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते आणि आर्थिक लाभ होतो असे मानले जाते. वैवाहिक जीवनात वादविवादाची परिस्थिती निर्माण होत असेल तर एकादशीच्या दिवशी विधीपूर्वक केळीच्या झाडाची पूजा करावी. पाण्यात हळद टाकून ते अर्पण करावे आणि आणि त्याभोवती सात वेळा प्रदक्षिणा मारावी. या दरम्यान ओम बृहस्पते नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. यामुळे वैवाहिक जीवन सुखी होते. दारिद्र्य दूर करण्यासाठी तुळशीच्या पानांची माळ भगवान विष्णूला अर्पण करावी. या एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची यथासांग पूजा करावी. यानंतर गुलाब पाणी, पिवळे चंदन आणि केशर मिसळून टिळक लावावा. हे टिळक कपाळावरही लावा. यानंतर आपल्या कामासाठी बाहेर जा. हा उपाय केल्याने ज्या कामासाठी तुम्ही बाहेरगावी जात आहात ते निश्चितच पूर्ण होईल. सफला एकादशीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळावे. या दिवशी भगवान अच्युत यांची नारळ, सुपारी, आवळा, डाळिंब आणि लवंगाने पूजा करावी. या दिवशी रात्री जागरण करून श्रीहरी नामाचा जप करण्याला खूप महत्त्व आहे. व्रताच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला अन्नदान करून आणि दान देऊन उपवास सोडावा. सफळा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचा आवडता मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. ज्यांना सफळा एकादशीच्या दिवशी उपवास करता येत नाही त्यांनी पूर्ण सात्विक भोजन करावे. या दिवशी मांस, मद्य, अंडी, कांदा, लसूण इत्यादींचे सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी भात खाणे टाळावे. शास्त्रानुसार या दिवशी भात खाणे शुभ मानले जात नाही. त्यामुळे या दिवशी तांदूळ किंवा तांदळापासून बनवल्या बनवलेल्या सर्व गोष्टींपासून दूर राहावे. एकादशीच्या दिवशी काळे, तपकिरी, निळे, राखाडी इत्यादी गडद रंगाचे कपडे वापरू नयेत. या दिवशी पिवळे, भगवे, केशरी किंवा कोणतेही फिकट रंगाचे कपडे वापरावेत. सफळा एकादशीच्या दिवशी गोठ्यात हिरवे गवत आणि पैसे दान करावे. मंदिरात पूजेचे साहित्य दान करावे. ऋतूनुसार एखाद्या असहाय्य व्यक्तीला आवश्यक वस्तू दान करा. सध्या थंडीचा काळ आहे, त्यामुळे एकादशीच्या दिवशी लोकरीचे कपडे, शूज, चप्पल आणि धान्य गरजू लोकांना दान करावे. या दिवशी भगवान विष्णूला फक्त पिवळ्या रंगाची फळे आणि मिठाई अर्पण करावी. तुम्हाला तुमच्या घरात सुख, शांती आणि तुमच्या मुलांची प्रगती हवी असेल तर सफला एकादशीला रात्री भगवान विष्णूचे ध्यान करत भजन कीर्तन करावे. एकादशीच्या रात्री जागृत राहून भगवंताचे चिंतन केल्यास हजार वर्षाच्या तपश्चर्येचे फळ मिळते असे सांगितले जाते. असे केल्याने घरात सुख शांती नांदेल आणि मुलांची नक्कीच प्रगती होईल. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराची उन्नती हवी असेल तर सफला एकादशीच्या दिवशी पाच विवाहित महिलांना आदरपूर्वक घरी बोलावून त्यांना गोडधोड खाऊ घालावे. जर घरी व्यवस्था करणे शक्य नसेल तर पाच विवाहित महिलांसाठी जेवण काढून त्यांच्या घरी आपण देऊ शकतो. असे केल्याने किंवा गोडधोडाचा जो प्रसाद आहे तो प्रसाद आपण त्यांच्या घरी देऊ शकतो. असे केल्याने तुमच्या जोडीदाराचे कल्याण होते, त्याची प्रगती नक्की होते. जर तुमच्या वडिलांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी दीर्घकाळ राहावेत आणि मुलांनी तुमचा आदर करावा असे वाटत असेल तर पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी एक भांडे पाणी अर्पण करा. असे केल्याने मोठ्यांचे आशीर्वाद दीर्घकाळ तुमच्या पाठीशी राहतील आणि मुलेसुद्धा तुमचा आदर करतील. जर तुम्ही नवीन काम सुरू करणार असाल तर ते सुरू करण्यापूर्वी गव्हाच्या चपात्या किंवा पिठाच्या भाकरीवर गूळ घालून गाईला खाऊ घाला. तुमचे काम चांगले सुरू होईल आणि त्याची प्रगतीही सुनिश्चित होईल. असे केल्याने तुम्हाला नवीन कार्यात यश मिळेल. स्वतःमध्ये सकारात्मक विचार रुजविण्यासाठी केशर मिश्रित दूध भगवान नारायणाला अर्पण करा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. असे केल्याने तुमच्यामध्ये सकारात्मक विचार निर्माण होतील. सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूचा पूजा करून गीतेचा अकरावा अध्याय पूर्वेकडे तोंड करून पाठ करा आणि वाचा. यामुळे अडकलेले पैसे लवकरच मिळतील. याशिवाय आर्थिक स्थितीसुद्धा नक्की सुधारेल. तर मंडळी, हे होते सफला एकादशीच्या दिवशी कुठले उपाय करायचे ते. आणि आता पाहूया सफला एकादशीची व्रत कथा. पद्मपुराणानुसार चंपावती नगरात महिष्मान राजा होता. महिष्मानचा मुलगा लुंबक वाम मार्गाला लागला होता. तो नेहमी पापकर्म करायचा, ज्यामुळे जनता दुःखी होती. लुंबकच्या कृत्यांनी त्रस्त होऊन महिष्मानने त्याला राज्याच्या सीमेबाहेर पाठवले. आता जंगलात राहण्याशिवाय लुंबकाकडे अन्य पर्याय नव्हता, कारण त्याच्या अत्याचारांमुळे असेही त्याला कोणी आपल्या नगरात प्रवेश देणार नव्हता. लुंबक जंगलात राहून फळांवर गुजराण करत होता. नंतर पौष मासाच्या कृष्ण पक्षातील एकादशीच्या रात्री कडाक्याची थंडी पडल्याने लुंबक झोपू शकला नाही. रात्रभर जागून तो आपल्या पापकर्माचा पश्चाताप करत देवाची क्षमा मागत राहिला. या दरम्यान त्याने अन्न पाणीही घेतले नाही. अशा प्रकारे नकळत लुंबकने सफला एकादशीचं व्रत केलं. लुंबकाच्या मनात त्यावेळी कोणताही कपट विचार नव्हता आणि तो खरंच आपल्या कुकर्मासाठी दुःखी होता. व्रताचा परिणाम असा झाला की श्रीहरीच्या श्री विष्णूच्या कृपेने लुंबकाचे वडील आणि राजा महिष्मान यांनी आपल्या मुलाला पुन्हा आणण्यासाठी सैनिक पाठवले आणि त्याला आपल्या राजमहालात मानाचं स्थान दिलं. लुंबकात आलेले परिवर्तन पाहून पित्याने त्याला राज्य सुपूर्द केलं आणि स्वतः तपश्चर्येसाठी निघून गेला. लुंबकने आयुष्यभर विष्णूची पूजा केली आणि आपल्या राज्यातील जनतेची काळजी घेतली. या प्रकारे सफला एकादशीचं व्रत केल्याने सर्व कार्यात सफलता प्राप्त होते. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला उपयोगी येईल असं तुम्हाला जर वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.